आणि या नवीन मठाचं काम चालू आहे. कोणत्या गावची आते ही? चला, या महिला मठ पाहण्यासाठी आलेले आहेत. कोणत्या गावची आद्य आहे ती?
चिंदवली, चिंदवली.
चिंत माणसाचं हे
गोशाळा आहे का?
गोशाळा आहे का?
दिगंबर, श्वेतांबर.
गजानन महाराज आहेत, स्वामी समर्थ आहेत, साईबाबा आहेत. आणि हा मठ. हा गुरुदेव दत्त.
ही सप्तशृंगी.
सप्तशृंगी गुरुदेव दत्त.
ते आमचे दुसरे महाराज आहेत. ते पाच
हे नवग्रह. ठिकाणी गार्डनमध्ये हरिण. इकडल्या बाजूला अजून काय चालू आहे काम ना?
काम म्हणजे कलरचं काम चालू आहे.
हो.
बाकी सगळं झालेलं आहे कलर.
आणि मग हा हॉल ठेवणार असेल हा नवग्रह. या बाजूला आहे राधाकृष्ण.
हॅलो.
हा करून
हा.
या ठिकाणी या मठामध्ये भुईचवरून महिला आहेत.
प्रदक्षिणा घाला
हा.
बारीक बारीक
हे प्रदक्षिणा.
त्यांचं बी काढायला पाहिजे.
काढलंय ना त्यांचं.
ते काढावं लागणार छपाताना.
विष्णू, लक्ष्मी, बघा ना, सगळे देव आहे. आणि बालाजी पण आहे.
जेवढे अवतार आहेत तेवढे देव आहेत बरं का.
हा, बसायला.
जेवढे अवतार आहेत तेवढे देव आहेत सगळे.
हो, मागं पण आहेत ना तिथं सात भैरव, आणखी नऊ ती आपलं शनी राहू ते पण आहेत का नाही, नवग्रह, ते नवग्रह पण आहेत.
हो. हा.
मध्ये ते महाराज आहेत, त्यांचं नाव काय म्हणजे नेमकं? हा,
अहो, हे काय इथं लिहिलंय?
नित्यानंद महाराज
यांची पर्ण कुठे?
यांची पर्णकुटी.
नाही, भरपूर माणसं
वर दाखवा ना, वर विचार असं वर करा, फिरवा.
ओम नमो नित्यानंदाय नमः.
तिथंच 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 पाचवडलं.
तिथंच होय. ही जागा त्यांचीच पहिली होती का?
ती पण बघण्यासारखं खरं ते बघायला जायचं.
जागा म्हणजे त्यांची थोडी होती, म्हणजे ही चिंदवलीची जे पवार आहेत
हा, त्यांची जागा.
हा.
त्यांची जागा थोडी होती इथे, त्यांनी परत खरेदी केली. हे खरेदी केल्यानंतर मग त्यांनी हे एवढं इथं म्हणजे नाही, याला जवळजवळ आता तुम्हाला सांगतो कार्यक्रम होतो.
कार्यक्रम कधी असतात?
पौर्णिमेला पण मोठा कार्यक्रम असतो.
पौर्णिमा तुमचा परत नवरात्रीत बघा, आता इथं राहायचं त्यांचं हॉल आहेत ना इथं.
होय.
हा, लेडीज म्हणजे ते कसे गाणे भजन बिजन असतं.
हा.
निम्या रात्री मग लेडीज जाते, जेंट्स राहतात, त्यांची सगळी सोय इथे, गरम पाण्यापासून सगळी सोय.
होय. सगळं.
हो. तर हा, इथे इकडे नाही. सगळे देव आहे तिथे.
जगदीश युनिव्हर्सल फाउंडेशननं हा मठ या ठिकाणी स्थापन केलेला आहे. ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ह्या कलियुगात हे मध्यगुरु मंडल,
म्हणजे आपण आणलं
हे भागमंडल, सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. नित्यानंद स्वामी महाराजांच्या मठाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मध्ये दर महिन्याला कार्यक्रम असायचे तिथे, जागरण वगैरे दर महिन्याला
जरा आउटसाईडला आहे ना हो रस्ता वगैरे.
आउटसाईड. हा, त्यामुळे माणसाला
हा, बोर्ड
तिथं बोर्ड नाही ना यायला.
बोलत नाही.
बोर्ड नाही मेन रोडला.
पण नाहीये तिथं.
विशेष म्हणजे असं आहे की आपल्या स्थानिक लोकांना अजून माहित नाही
हा, मग तेच तर
हो नाही.
हा विषय.
ही
बाहेरच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे, पण स्थानिक लोकांना माहित नाही.
हो. आम्हाला ते आज पहिल्यांदाच कळलं सोमवारी.
<laughs>
आता आम्ही इथंच राहतो की बालाजीवाडी.
ही अगदी सुंदर अशी
काय
हो.
दत्त महाराजांची मूर्ती.
येणार तिथे असे
हा मठामध्ये हे
चौथं कुठे आहे का?
म्हणजे थोडं.
हे तीनच आहे चौथ.
हा नाही, पलीकडे एक आहे किती, ठीक आहे,
होय.
कुत्र्यांचे पिंजरे.
तिकडे त्या दोन्ही याच्यात पलीकडे एक आहे.
किती टोटल किती कुत्री होती?
हो, ती काय तिकडं काळ आहे.
हा, 16.
किती होती टोटल कुत्री? 16.
हो, हे काय इकडे एक आहे.
नुसता हाक मारला तरी पुढे येणार नाही.
हे लॅबच आहे.
ही कुत्री आहेत.
आता तिकडे घोड्यासाठी मला अजून मुक्काम करावा लागेल.
ही कुत्री आता या मठाला कुणाला तरी सांभाळणाऱ्याला द्यायची आहेत.
दुसरी मला त्यांचं कसं असतं
पलीकडे गायांचा गोठा आहे, काही घोडी आहेत.
की त्यांना काय आपण करू शकतो. रनिंग बिनिंग त्यांना जी लागते ते आपल्याकडून होत नाही. आलं का लक्षात?
बरं शिंबा.
सिंबा आता पण उड्या मारून माणसांना हे केलं असतं.
हो.
हे पण लॅबच आहे, त्याच जातीचं आहे, सिंबाच्याच जातीचं आहे हे.
लॅबच आहे, त्या जातीच आहे. हो.
त्या गाया गावठी गाया आहेत, काही
ही पण लॅबच आहे बघा, हा पण लॅबच आहे
गिर गाया, गिर गाया.
ही लॅब
गिरगाया आहेत.
हा
मधलंच आहे.
आणि ते पण लॅब आहे दोन्ही.
हा.
किती शांत आहेत बघा.
ह्या कलरची ना, ह्या कलरची 9 होती, एक
हा,
लॅबची लॅबच आहे हे पण.
सेम एक सारखी. हा, खायला वरण येतं, हॉटेलवरून येतं जेवण.
आपण घरी नेलं तरी पेडिग्री, भाकरी, चपाती सगळं खात्यात हे.
हा, सगळे खाते, शांत आहेत ते.
हा.
आलं का लक्षात?
हा,
बरोबर आहे.
शाक मांसाहार यांना अजिबात
अहो आमच्यात पण लॅब आहे, पण ते लय डेंजर, अजून वर्षाचं पण नाही, नुसतं उड्या मारत.
ती. हा, ह्यांना बी आता कॅटेगरी का चालू केली पर अशक्तपणा म्हणजे सारखं
हा शकत. हा
हा हा.
आपण कसं बाबा सारखीच भाकरी खाऊन खाऊन
हो बरोबर आहे.
बरं, तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट करायचं?
त्यामुळे त्या
फोन नंबर सांगा ना एक.
आधी आज सर येणार आहे थोड्या वेळात.
हा सरांचा सांगा नंबर, जर कोणाला कुत्री ही पाहिजे असेल.
त्याचाच फोन आहे. हा बोला ना सर.
किती गरीब आहे बसले.
कपड्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
आणि किती वेळ शांत आहे ती.
नाही येणार आहे ती उद्या सकाळ.
हो काय रे, काय नाव आहे ह्याचं?
तुमची एकदा ब्राव ब्राव
ब्राव.
हो
तुमचा एकदा लळा लागला ना सोडणार नाही. रासार मोकळे असतात ना, रासार तिथं बसलेले असतात गेटवर.
हा ना,
हो, अजिबात तिथं हलतेल काय नाही.
ना.
नाही, हे आपल्याला नाहीत काय करणार.
बाहेरचा माणूस काय येईल
बाहेरच्यांना.
बाहेरचा माणूस आला की आम्ही सगळे चेहरे सोडून देतो बाहेर. हो, त्यांचा 8-9च्या पुढे टायमिंग बाहेर सोडतो.
मग काय
तिथून मग आतले एवढ्यातच राहतात, बाहेर कुठं जात नाही, कारण पॅक आहे ना सगळी.
तिथं आतल्यात ह्याच्या आत. हा
असं
कोणाला घरी पाळण्यासाठी कुत्री पाहिजे असल्यास कोणत्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा?
तुम्हाला नंबर देतो, नाही तर एक काम करा, माझ्या ह्याच्यावर जरी घेतला तरी चालेल.
काय मालकाचं नाव? हां, हा हा तुमचा नंबर द्या.
हा, 80
ज्यांना ही कुत्री पाळण्यासाठी हवे आहे त्यांनी 80 80 19 0712 या नंबरवर संपर्क करावा, कारण 8 दिवसात ही कुत्री दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे, त्या अगोदर संपर्क करावा ही विनंती.
19 0 712. कारण ही कुत्री ना
धन्यवाद.
हा
ह्यांच्या घरांना कशा फरकच आला
तुम्हाला जेवण जरी दिलं ना तरी श्लोक
हा ना.
सगळं स्टीलचं हे पाईपांचं.
मानल्याशिवाय येऊ जेवत नाही.
बघा, हे श्लोक म्हणतात जेवायचं म्हणजे आपण म्हणायचं तर गप
म्हणजे
आपण कसं आहे बाबा, जे
बसतात.
हा
पंगत बसले वदनी कवळ
हो
हा
म्हणता ते असं म्हणतो, तसं ते असे दोन पाया बसणार. ते ताट तुमची पुढे जरी असली ना तरी ते दोन पायाने आपण इट म्हणल्याशिवाय येत नाही, उठणार नाही.
हा.
हा म्हणल्याशिवाय खाणार नाही.
हा,
बघा, म्हणजे कुत्री किती शहाणी आहेत.
आणि शिकवलेली सगळी.
नाही तर आमची माणसं पंगत वाढली का
नाही, ही पहिली
हो.
श्लोक श्लोक व्हायच्या अगोदर सुरुवात करतात.
अहो पंगत काय जेवतात ताटायचं.
हो, ताट.
हा.
अहो, हीच पहिली 13 होती ना, तेव्हा ह्यातला कोण शिकवाय नव्हतं. तेव्हा ना नुसतं दिसच तर पुढे एकामेकाच्या उरावर पडायची. पण आता हेच कुत्री ईट मांडल्याशिवाय ती पुढे येत नाही.
हं.
हो. आणि श्लोक पुरा होईस तोपर्यंत ती बसणार. जेव्हा तुम्ही ईट म्हणाल तेव्हा ती बाहेर येणार पिंजऱ्याच्या, तोपर्यंत येत नाही.
म्हणजे बाहेर जेवायला ठेवते का?
बाहेर जीवन असतं हो, आणि पिंजऱ्यात असते का?
हं. दार उघडच असतं का?
दार उघडच असत तरी बा येणार नाही तर. हा, सगळी शिकवलेली.
बघा, अलीकडे कुत्र्यांना संस्कार आहेत आणि माणसांना राहिले नाहीत.
अहो, आता आपण व्हिडिओ मध्ये बघतो की देवपूजा करताना सुद्धा बसतात आपल्या बरोबर.
हो.
ही एक हो, आतमध्ये असत महाराजांपाशी.
होय, तिथं आतमध्ये. होय.
हो, त्याला गे गे नाही नाही, ही नाही द्यायची.
आता ह्याला पण देणार होय?
ही एक आणि त्यातलं एक दुसरं एक आहे. तारा म्हणून एक आहे. तारा ती तर इतकी हुशार आहे ना.
कुठे ती? कुठे?
ती काय आतमध्ये इथे.
तिकडे आत अलीकडे बसली ती का?
त्या त्या दोन्ही मधली एक.
बघा, ती पलीकडे आहे ना, पलीकडल्या साईडला ती तारा आहे, ही अलीकडे डायना आहे.
हा हा.
ती
होय, ते दोन्ही म्हणजे ही आहेत, कुत्री आहेत होय.
कुत्रे आहे ती. हा, ती बी कुत्री आहे.
होय. ती पण.
हा, कुत्रा एकच त्यात.
ती कुठल्या जातीची काय माहिती, मोठी कसली.
ती लय मोठी
हो.
पण हुशार मग सगळी शिकवलेली.
म्हणजे हे गाया पण
गाया नाही द्यायच्या.
अहो,
नाही ना. हा.
नाही नाही, गाया नाही.
पण ती किती हुशार आहेत बघा.
ही गोशाळा, या मठाचा सर्व व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अहो, तुम्हाला सांगू का, जर समजा ह्यांनी ऐकलं नाही काय तर ह्यांना.
SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.
आता.